राजस्थानचं डाळिंबाच्या लागवडीचे प्रमाण पण भरपूर झालेलं आहे आणि तिकडचे माल पण इकडे भरपूर येतात आणि आता सध्या पण डाळिंब चालू आहे ना असं नाही पण आता राजस्थानच्या डाळिंबाचं सीझन सर्वसाधारण नोव्हेंबर टू फेब्रुवारी आणि मार्चच्या पंधरा दुसऱ्या आठवड्यापर्यंत चालणार रा आहे राजस्थान मध्ये भरपूर झाल्यामुळे आता तिकडचा माल इकडे येतो आणि थंडीचं प्रमाण नॉर्थ साइडला जास्त जास्त असल्यामुळे राजस्थानचा माल हा दिल्ली कलकत्ता या साइडला कमी प्रमाणात जातो आणि महाराष्ट्र साईडला जास्त प्रमाणात जवळपास महाराष्ट्राचा जो माल आहे तो सर्वसाधारण सत्तर रुपये ते एकशे वीस दीडशे रुपये किलो पर्यंत चाललेला आहे आणि जो राजस्थानचा माल आहे तो सर्वसाधारण पन्नास रुपयापासून जवळपास शंभर एकशे दहा एकशे वीस रुपये किलो असं चाललेला आहे त्याच्यामध्ये पण प्रतवारी असते भरपूरशी आणि प्रतवारी प्रमाणे माल आहे महाराष्ट्रातून जवळपास आता तीस टक्के गाडी माल हा महाराष्ट्रातला आहे आणि जवळ सत्तर टक्के जो माल येतो तो राजस्थान मधून सध्या बाजारात येत आहे बराचसा फरक आहे महाराष्ट्राच्या गाडी कधी पण आहे आणि राजस्थानच्या डायंबाच्या प्रमाणात काय होतं थोडं बीचं प्रमाण थोडं मोठं असतं आणि याच्यामध्ये स्वीटनेसचं प्रमाण महाराष्ट्राच्या डायंबामध्ये जास्त आहे स्वीटनेस प्रमाण जास्त आहे महाराष्ट्राच्या डायमंड हर्षल जेजूरकर